नमस्कार. काल आपण यापूर्वीच्या ज्या सर्व योनी आहेत चौदा, त्यांचा अभ्यास केला, ज्यामध्ये चौदा योनीमध्ये अश्व, गज, मेष, सर्प अशा आपण योनींचा अभ्यास केला. आता आज आपण त्याच्या पुढची म्हणजे श्वान योनी काय आहे याचा अभ्यास करणार आहोत. ह्या सगळ्या योनी ह्या माणसाच्यामध्ये हे सगळे गुण त्यामध्ये आपल्याला दिसतात, फक्त ते पाहण्याची कला आपल्याकडे असणं गरजेचं आहे. श्वान म्हणजे कुत्रा. आता ही जी योनी आहे ह्या योनीचे पण आपण विचार केला तर दोन नक्षत्र ह्या योनीला जोडलेली आहेत. त्यातलं पहिलं नक्षत्र आहे आर्द्रा सहा नंबरचं, की जे मिथुन राशीमध्ये आहे, आणि दुसरं एकोणीस नंबरचं मूळ नक्षत्र की जे धनु राशीमध्ये आहे. आता ह्या दोन्ही नक्षत्रांची जर बघितली तर योनी आहे आर्द्रा, पण हे आर्द्रा आणि मूळ ह्या दोन नक्षत्रांच्या दोन राशी वेगवेगळ्या आहेत. माणसांचे स्वभाव वेगळे असले पाहिजे शंभर टक्के. मग हे नक्षत्र मूळ आणि आर्द्रा हे जर राशीमध्ये आलं तर ह्या श्वान योनीचे काही गुण त्या माणसाच्या स्वभावात दिसतात. आणि जर समजा हे दोन्ही गुण आपल्याला शरीरात दिसू लागले तर समजायचं की ह्यांचं नक्षत्र हे जे आहे आर्द्रा आणि मूळ हे लग्न राशीमध्ये आहे. म्हणजे ह्यांची रास वेगळी असेल पण लग्न कुंडलीमध्ये यापैकी एक नक्षत्र त्या लग्न कुंडलीमध्ये असलं पाहिजे. त्यावेळेला माणसात हे गुण दिसतात. आपल्याला फक्त ते गुण कोणते आणि कसे आहेत हे शोधायची कला असली पाहिजे. आपण बघूया कोण कोण कोणकोणते. श्वान म्हणजे प्रामाणिकपणे वागणारं कुत्रं. आपल्याकडे अशी माणसं आहेत की ज्यांच्यामध्ये हे गुण आहेत, अतिशय प्रामाणिक, धन्याशी प्रामाणिक राहणारे प्रचंड मोठ्या प्रमाणावर लोक आहेत. आपण चांगलं का वाईट हा त्या त्या काळचा प्रश्न आहे, मग नुसतं नाहीये तर हे नुसते प्रामाणिक असत नाहीत. धन्याच्या वतीनं जर गरज पडली तर कुणावरही भुंकण्याची उत्तम कला असलेला हा कलाकार. धण्याचं सगळं खोटं आहे, पण त्याचं जरी खोटं असलं तर त्याच्या वतीनं भुंकण्याची कला हे आपण राजकारणात बघतो की प्रचंड मोठ्या प्रमाणावर हे आहेत. यांनी सोडलेलेच बाजारात भुंकारे असं म्हणण्याचे प्रकार. हे कोण आहेत? यांच्यापैकी असलं पाहिजे. आपल्याला ती न पैसे देता कला कशी का प्राप्त झाली, ती एक आहे. अजून एक आहे म्हणजे काय, तर यांना पारा करण्याची सवय असते. कोण कधी कुठं कसं काय गेलंय सगळं मोफत सी I D office, सगळं डिटेल्ड माहिती काढणार. का तर ह्यांच्यामध्ये ती कला आहे. आणि मग ते सगळं शोधायचं कसं नाही तर त्या माणसावर पारा ठेवायचा आणि सगळं शोधायचं. पण ह्यांच्यामध्ये एक दुसरा गुण आहे, तो म्हणजे श्वानाचा कुठला, तर लाचकेपणा. हा आपल्याकडं प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. अगदी चांगलं उत्तम तयार केलेलं, शिकवलेलं, मागातलं, चांगलं खायला घातलेलं कुत्रं आहे आणि एखाद्या बंगल्यामध्ये दरोडा पडला, काय करतात, त्याला थोडं खायला तुकडा दिला की ते चगळत बसतंय आणि मग हे लोक चोर घेऊन जातात. मग चोरात आमच्या कुत्र्याचा उपयोग काय झाला नाही. अरे त्याच्यामध्ये जो गुण आहे लाचकेपणा, हा सगळीकडे आहे. जरा थोडं खायला दिलं, साहेब भेटत नाहीत, शिपायाला फक्त तुम्ही पन्नास रुपये द्या, तो दोन मिनिटात तुम्हाला साहेबाची भेट घालून देईल. हा काय प्रकार आहे? हा आपण नेहमी बघतो, हा सगळीकडे आहे. तुकडा टाकला की तो माणूस लगेच तुमच्या वतीनं पळायला तयार होतो. हा श्वानाचा गुण आहे. मग ह्यामध्ये आपण जर बघितलं तर तुकड्यासाठी लाचारी करणारे, पायात पायात येणारे, म्हणजे साहेबांच्या बरोबर मागेच साहेब वाकले जरी नुसते कशाला, काय साहेब कशाला वाकलात, रुमाल पडला का, पेन पडला का, लगेच देतो. हा साहेबांच्या इतका जवळ आणि मागं राहणारा, त्यांचा उजवा डावा हात असा शब्द वापरला जातो, हे तेच. अजून एक त्यांच्यामध्ये गुण आहे लंपटपणा. हा लंपटपणा जो गुण आहे तो तुम्हाला लक्षात येईल की ह्या श्वानांचं जे प्रेम आहे ते सार्वजनिक प्रेमामध्ये, सार्वजनिक प्रेमाचं दर्शन रस्त्यावर करतात हे सगळे श्वान. मांजर तुम्हाला असं कधीही मांजरीजवळ उभारलेलं दिसणार नाही, पण श्वानांचं मात्र रस्तो रस्ती तुम्हाला हे सगळं प्रदर्शन बघायला मिळेल. मग हा सगळा प्रकार बघितला तर हा माणूस नेमका कोणत्या योनीचा हे त्याच्यावर लक्षात येईल. आता आपण योनी बघूया कोणत्या. ही श्वान योनी आरद्रा आणि मूळ अशा दोन नक्षत्राचे आहेत. आरद्रा नक्षत्र हे आद्य नाडीचं आहे. आद्य नाडी या शब्दाचा अर्थ असा की आद्य, मध्य आणि अंत तीन नाड्या आहेत. त्या तीन नाड्यामध्ये कफ, वात आणि पित्त अशा प्रकृती आहेत. म्हणजे आर आरद्रा नक्षत्र जर असेल तर आद्य नाडीचं तर या लोकांना कफ दोष असण्याची शक्यता असते, त्याच्यावरून समजतं आपल्याला. त्यानंतर हे जे गण आहेत त्यामध्ये हे नक्षत्र आहे मनुष्यगणाचं. आता जे तीन गण आहेत, देवगण, मनुष्यगण, राक्षसगण, त्यामध्ये हा मनुष्यगणाचा माणूस म्हणजे दोन्ही पण करणारा. ह्या देवगणाचे पण काही गुण आहेत, मनुष्यगणाचे पण काही गुण आहेत. बऱ्याच वेळा वाटतो माणूस देवासारखा, पण जर तापला तर तो म्हणतो मायासारखा वाईट कोण नाही, तर हा राक्षसच. ह्या दोन्ही गुण असतात. अशा स्वरूपाचा हा माणूस आहे. त्यानंतर याचं मुख आहे ऊर्ध्व, फार पुढं पाहायचं, फार पुढचा विचार करायचा. आता जगतोय उत्तम म्हणजे वर्तमानात, पण दहा वर्षानंतरचा विचार करणारी माणसं ऊर्ध्वमुखी, चिबीट दृष्टी, अतिशय ज्याला आपण म्हणतो की चलाक माणूस, ह्याचा फायदा असल्याशिवाय कुठल्या गोष्टीत जाणार नाही आणि सांगणार नाही माझं काय काम आहे. ही चिबीट माणसं म्हणजे ज्या व्यक्तीला आपल्या स्वतःच्या फायद्याचाच फक्त विचार असतो, बाकी पुन्हा असणार नाही, अशा स्वरूपाची माणसं ही चिबीट दृष्टीची असतात. त्यांची रास आहे मिथुन. मिथुन राशी बुधाच्या अंमलाखाली येते, त्यामुळे ह्यांची बौद्धिक क्षमता चांगली असते. ही बौद्धिक क्षमता चांगली असते त्याचाच तो परिणाम असा होतो इथं. आणि वर्ण, आता चिबीट म्हणजे काय, ही माणसं हुशार कशी बघा. मुलांनी आमच्याकडे एकदा रस्त्याच्या कडेला खुरपं खोरं घेऊन सगळं रस्त्याच्या कडेला स्वच्छता केलेली होती. शाळेची कोपरा बाजू असेल कुठली तरी किंवा गावातली. आणि ही सगळी केल्यानंतर हे महाशय कॅमेरा घेऊन तिथे गेले आणि स्वतः एक हातात पाटी घेतली आणि ते कवडून टाकताना, हातात फावडं घेताना फोटो काढा फोटो काढा फोटो काढा. आणि चिबीट आहे, हा कशासाठी केला? अरे ते उत्तम शिक्षकासाठी पुरस्कार देतात त्याला द्यायचा. प्रत्यक्षात त्यानं काहीच केलेलं नाही. चिबीट आहे, फोटो बिटो काढून घेतले, करणारे काम वेगळे, फोटो काढून सगळीकडे आपलं पॉलिश करणारे, ही अशी या सगळी माणसं चिबीट दृष्टिकोना, चिबीट दृष्टीचे. मिथुन रास, त्यांचा वर्ण आहे शूद्र. विचार करताना नेहमी चुकीचा विचार पहिल्यांदा आणि चांगला विचार नंतर करणारी ही पद्धत यांच्यामध्ये. आणि तत्व आहे वायू. वायू तत्वाची माणसं जेवढं आहे त्यापेक्षा मोठं सांगतील, जेवढं आहे. या लोकांचे बायोडाटा बघा, पगार असेल पंधरा हजार, लावला असेल पस्तीस हजार, काय घर असेल दहा बाय दहाची चार चार खोल्या, सांगतील चार बंगले आहेत, चार प्लॉट आहेत. ही सगळी माणसं वायू तत्वाची जी आहे त्यापेक्षा जास्त मोठं आहे असं सांगणाऱ्यांचा प्रकार म्हणजे आर्द्रा नक्षत्र. त्यानंतर येतं मूळ नक्षत्र. हे आर्द्रा नक्षत्र जे आहे हे मिथुन राशीमध्ये आलं, तीन नंबरची रास. पण मूळ नक्षत्र जे आहे ते नऊ नंबरची रास धनु राशीमध्ये येतं. हे कसं आहे? आद्य नाडीचं आहे. आद्य नाडी म्हणजे काय? तर पुन्हा ही कफ प्रकृती. या दोन दोन्ही लोकांचं तेच आहे, आद्य मध्य अंत्य कफ प्रकृतीचे लोक. हे मात्र राक्षसगण आहे, हा मनुष्यगण आहे. एकच योनी आहे पण दोन्हीत फरक आहे. हा मनुष्यगणाचा आणि हा राक्षसगणाचा. हा तुटून पडणारा माणूस, हा विचार करून आपला फायदा तोटा असेल तर तिकडे जाणारा. हा राक्षसगणाचा माणूस आहे, ह्यांच्यावर अन्याय झाला तुटून पडणार, सोडणार नाही. आपल्याला हे प्रकार दिसतो कुत्र्यांमध्ये. एक कुत्रं भुंकलं की सगळी मागं भो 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 करत पळत सुटतात. याचं कारण ते ह्या राक्षसगण आहे, त्याचा काही संबंध नाही. हे सगळी भुंकायला लागली गल्लीत, याचं कारण आहे की हे राक्षसगणाचं आहे, तुटून पडायचं एवढं फक्त माहिती. कुणी सांगितलं की बस, बाकी काय करायचं नाही. अधोमुखी, अधोमुखी म्हणजे खाली पाहून चालणारा, म्हणजे जास्तीत जास्त मागं काय झालंय, ह्यापूर्वी काय झालंय हे सगळं चघळणारी माणसं अधोमुखी. पण यांची दृष्टी आहे सुलोचन. सुलोचन दृष्टी म्हणजे काय? तर ही व्यक्ती नेमकं चांगलं काय ते त्यामध्ये पाहिजे. चांगलं काय म्हणजे समजा एक रस्त्याला अपघात झाला तर ते काय करायचं काय नाही, कोण आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठं झालाय, गाडी कोणाची, महत्वाचं नाहीये. पहिल्यांदा टॉप प्रायोरिटीने खिशातले पैसे घालतील, पण त्याला दवाखान्यात न्या, ते कोण आहे त्याचा फोटो काढून घ्या गाडीचा, मग नंतर बघू. पहिलं त्या माणसाला जगला पाहिजे. टॉप प्रायोरिटी सुलोचन, त्या माणसाला मदत करणे ही टॉप प्रायोरिटी असेल. त्यामुळे ह्या लोकांची दृष्टी अतिशय चांगली आणि निकोप असते, यांच्याबद्दल कधीही शंका घेण्याचं कारण नाही. त्यानंतर ह्यांची रास आहे धनु. धनु राशीची माणसं हे क्षत्रिय वर्ण आणि अग्नितत्वाचे आहेत. क्षत्रिय वर्ण म्हणजे काय? तर ज्या लोकांना साधारणपणे लोकांचं संरक्षण करायचं या स्वरूपाची एक अतिशय मोठी आतून ती म्हणजे ही तिरस्कार की त्याला आपण म्हणतो की आवड असते, अशा स्वरूपाची माणसं ही. त्यामुळे इतरांसाठी केव्हाही धावत पळत जातील. पण अग्नितत्वाची तापण्याचं यांचं प्रमाण फार जास्त. ह्यांचं भांडं पातळ, लगेच तापतंय. मग त्याचा परिणाम घरात बायकोपासून आईपर्यंत, कामाला असलेल्या सगळ्या लोकांपासून मित्रांपर्यंत सगळे नेहमी म्हणतात जरा तापलं का नाही की हे बादच, ह्याच्यासारखं वाईट कोण नवं. म्हणजे असं जर असेल तर हा दोष आहे तुमच्यामध्ये. हा दोष आठवणीने जाणीवेने कमी करायचा असतो. यासाठी अँगर मॅनेजमेंटची गरज आहे. ती नसेल तर तुमच्याकडे लोक सगळे येतील, तुमच्याकडून काम करून घेतील, सगळं तुमच्याबरोबर असतील, पण तुमच्या मागे तुमच्या मागे ह्या लोकांच्याबद्दल फारसं चांगलं बोललं जाणार नाही. का? लई तापट आहे, लईच काटतंय लगेच, असे जे वाक्य वापरले जातात ते अग्नितत्वाच्या लोकांसाठी. म्हणून पण ह्या दोन नक्षत्रामध्ये हे मूळ नक्षत्र जे आहे ह्याच्यावर जन्मलेल्या माणसाची शांती करते. याची कारणं अनेक असतील, तर ते मूळ नक्षत्र हे अनिष्ट मानलं गेलेलं आहे. त्यामुळं श्वान योनी हा जो प्रकार आहे तो लग्नात म्हणजे तुमच्या राशीत आहे का लग्न कुंडलीत आहे याच्यावरून ठरेल. काही दोष हे राशी कुंडलीचे आहेत आणि काही दोष हे लग्न कुंडलीचे आहेत. तुम्हाला सांगितलेले जे दोष आहेत त्यामध्ये माणसाची इमानदारी, दोन म्हणजे भुंकण्याची कला, तीन म्हणजे त्या लोकांना इतरांच्यासाठी पारा करण्याची सवय, चार म्हणजे ह्यांच्यात असणारा लाचकेपणा, पाच म्हणजे साध्या जरा तुकड्यासाठी हे लोक लाचारी करतील, फार काय मिळणार नाही पण तेवढ्यासाठी लाचारी करतील. पायात पायात येणे म्हणजे त्या लोकांच्या सारखं पुढं मागं राहणे, इकडे इकडे न करणे, आणि ह्यांच्यामध्ये सगळ्यात मोठा असलेला वाईट प्रकार म्हणजे लंपटपणा. ह्या दोन तीन चार म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या शरीरात पण असतात आणि मनात पण असतात. त्यामुळं या सगळ्या लोकांचा विचार करत असताना श्वान योनीचा कोणता प्राणी आपल्याबरोबर आहे आणि त्याची ही नक्षत्र योनी कशी आहे ही जर आपण एकदा लक्षात घेतली तर ज्योतिषी म्हणून तुम्हाला त्या माणसाकडं पाहताना हा कशा स्वरूपाचा आहे याचं चित्र नेमकं तुमच्यासमोर बघायला मिळेल. त्यामुळे ह्या श्वान योनीचा विचार या गोष्टीतून करा की आपल्याला ह्या नक्षत्र म्हणजे धनुरास आणि मिथुन रास या दोन्ही राशीमध्ये बुद्धिमत्ता कशी आहे याच्यावरून आपण या गोष्टी पाहणार आहोत. प्रयत्न करा, वाचा, चार वेळा ऐका आणि आपण नंतर आपलं मत निश्चितपणे ठरवा. त्यानंतर आपण पुढच्या योनी, प्रत्येक योनी बघणार आहोत. आज आपण इथेच थांबूया. ही योनी श्वान योनी बघितल्यानंतर ह्याच्या पुढची योनी बघणार आहोत. वाचा, विचार करा, जमलं जर चार लोकांना सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, तुम्हाला जेवढे शक्य आहे त्याप्रमाणे करा आणि अभ्यास करा. मी तुमच्याबरोबर आहे, तुम्ही माझ्याबरोबर आहात. Okay, thank you.